आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
दिवाळीसाठी सजली मुरगूड बाजारपेठ. सर्जेराव भाट, मुरगूड प्रतिनिधी. खरेदीसाठी स्थानिकासह खेड्यापाड्यातील ग्राहकांची मोठी गर्दी, व्यापाऱ्याकडून आकर्षक सजावट. दीपावली निमित्ताने मुरगुडमधील मुख्य बाजारपेठ विक्रेते आणि ग्राहक यांनी फुलून गेले आहे. सरळ रेषेत लांब आणि रुंद अशी संस्थानखालील मुरगुडची बाजारपेठ सध्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी नटून थटून सज्ज झाली आहे. विविध रंगाचे रांगोळी, विविध आकाराचे आकाशदिवे, माती व काचेच्या छोट्या मोठ्या पणत्या, तयार फराळ, घरगुती फराळ तयार करण्यासाठीचे विविध पदार्थ, किल्ले व सैनिक, रंगबिरंगी तयार कपडे, घरगुती इलेक्ट्रॉनिक वस्तू, विविध आकाराची भांडी, इलेक्ट्रॉनिक दुकानातील झगमगणाऱ्या दिव्याच्या माळा, फुलाफळांचे स्टॉल दुकानासमोर सजल्यामुळे बाजारपेठेत उत्साहाचे वातावरण आहे. मुरगुड शहर हे शेजारील तब्बल पस्तीस ते चाळीस गावाचे मध्यवर्ती केंद्र असल्यामुळे मुरगुड बाजारपेठेत खरेदी करण्यासाठी येणाऱ्या खेड्यापाड्यातील ग्राहकांची संख्या मोठी आहे. त्यांना आकर्षित करण्यासाठी बाजारपेठेतील अनेक व्यापाऱ्यांनी दुकानातील माल दर्शनी भागात आकर्षक पद्धतीने रचून ठेवला आहे. त्यामुळे बाजारपेठेतील व्यापारी व दुकाने ग्राहकासाठी पुढे धावून आल्याचे चित्र आहे. नगरपालिकेनेही व्यापाऱ्यांचे अतिक्रमण वाढू नये यासाठी योग्य त्या सूचना दिल्या आहेत. सणापुरते व्यापाऱ्यांना थोडे शिथिल धोरण ठेवल्यामुळे अनेक वेळा बाजारपेठेत वाहतुकीची कोंडी देखील होत आहे. यंदा आकर्षक पद्धतीने तयार केलेल्या विविध आकारातील दिव्यांच्या पणत्या ग्राहक मोठ्या प्रमाणात खरेदी करताना दिसत आहेत. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी.
दिवाळी स्पेशल ऑफर. नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.